नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हादग्यांच्या फुलांपासून अतिशय पौष्टिक आणि अतिशय सोपी अशी भाजी करून दाखवणार आहे. हादग्याची फुले तुम्हाला मिळाली तर तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. ती पौष्टिक आणि गुणकारी असते आणि तसेच स्वादिष्टसुद्धा असते. हादग्याची फुलं कशी निवडायची याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो हादग्याची फुले घेतलेली आहेत. बघू शकता, हादग्याची फुले अशी असतात. आता मी तुम्हाला ती निवडून दाखवते. हादग्याच्या फुलांची भाजी करताना भाजीचा कुठला भाग घ्यायचा तर ह्या बाजूच्या पाकळ्या अशा काढून घ्यायच्या आहे. या पाकळ्यांचा आपल्याला भाजीमध्ये वापर करायचा आहे आणि हा मधला देठ आपल्याला घ्यायचा नाही आहे, कारण तो कडवट असतो आणि हा देठाचा भागसुद्धा टाकून द्यायचा आहे. हादग्याच्या फुलांमध्ये कधी कधी आळ्या किंवा बारीक किडे असतात, त्यामुळे ही फुले निवडताना आळ्या किंवा किडे असतील तर तो भाग टाकून द्यायचा आहे. आणि आता या पद्धतीने मी बाकीची सर्व फुले निवडून घेणार आहे. हादग्याची सगळी फुलं मी निवडून घेतलेली आहेत. आता ही फुलं मी चाकूने रफली कापून घेणार आहे, त्यामुळे ते व्यवस्थित शिजतात किंवा तुम्ही हाताने तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. आता ही सर्व फुले मी कापून घेते. हादग्याची फुलं मी या पद्धतीने कापून घेतलेली आहेत. आता ही फुलं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊया. फुले मी स्वच्छ धुवून पिळून घेतलेली आहेत. आता मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिरची आणि लसूण वाटून झालेला आहे. आता मी इथे एक पॅन घेतलेला आहे, तर त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया. आणि आता तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे आणि मोहरी घालून परतून घेऊया आणि एक बारीक कापलेला कांदा घालूया आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा 2 मिनिट परतून घेतलेला आहे आणि थोडासा लालसर झालेला आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये वाटून ठेवलेलं मिरचीचं वाटण घालूया. मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया आणि आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये धुवून ठेवलेली हादग्याची फुलं घालून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन 10 ते 15 मिनिटात होते. भाकरीबरोबर चपातीबरोबर ही भाजी खूपच छान लागते आणि ही भाजी पौष्टिकसुद्धा असते. आणि आता चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालताना थोडंसं मीठ कमीच घालायचं आहे, कारण हादग्याची फुलं शिजल्यानंतर ती कमी होतात, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि आता याच्यावर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि भाजी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने परतत राहायचं आहे. 3-4 मिनिटांनंतर बघू शकता भाजी कमी झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि आता झाकण ठेवून 4-5 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता 2 मिनिट झालेले आहे. 2 मिनिटांनंतर आपण ही भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया आणि या पद्धतीने 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिट भाजी शिजवून घेतलेली आहे आणि आता थोडीशी भाजी हातावर घेऊन दाबून बघूया. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि हादग्याच्या फुलांची भाजी आता तयार आहे. आता यावर परत एकदा थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. भाजी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता मस्त वास सुटलेला आहे आणि भाजी खूपच छान लागते आणि पौष्टिक गुणकारी सुद्धा आहे. हादग्यांच्या फुलांची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे मला जरूर कळवा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.